नमस्कार मित्रांनो, आज खेळल्या जात असलेल्या I P L मॅचमध्ये आज राजस्थान आणि कोलकाता यामध्ये आज राजस्थानने टॉस जिंकून प्रथम फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर बॅटिंगसाठी आलेल्या कोलकाता टीममधील पी सॉल्ट आणि सुनील नारायण या दोघांनीही सुरुवात देण्याचा प्रयत्न केला होता. मात्र पहिल्याच ओव्हरमध्ये ट्रेंट बोल्टच्या बॉलिंगवर सॉल्ट हा शॉट मारण्याच्या नादात गेला, मात्र परागच्या हातून ती कॅच ड्रॉप झाली. मात्र त्यानंतर बॉलिंगच्या दबावामुळे पी सॉल्ट हा आवेश खानच्या बॉलिंगवर त्याच्याच हाती कॉट अँड बोल्ड आऊट झाला. त्याने खेळत असताना तेरा बॉलमध्ये दहाच रन बनवले आणि त्यासाठी त्याने एक चौकारही मारला. मात्र त्यानंतर दुसऱ्या साईडला खेळत असलेला सुनील नारायण आणि रघुवंशी या दोघांनी मिळून चांगली पार्टनरशिप केली. मात्र सुनील नारायण याने फक्त एकोणतीस बॉलामध्ये आपले अर्धशतक पूर्ण केले. हे त्याच्या करिअरमधले टी ट्वेंटीमधले सोळावे अर्धशतक आहे. त्यानंतर जेव्हा दोघांमध्ये पंच्याऐंशी रनांची भागीदारी झाली होती तेव्हा के आर सेनच्या बॉलिंगवर अश्विनच्या हाती कॅच आउट झाला. त्याने अठरा बॉलामध्ये तीस रन बनवले आणि त्यासाठी त्याने पाच चौकारही मारले. मग त्यानंतर खेळायला आलेला श्रेयस अय्यर हा काही जास्त आज करू शकला नाही. तो सात बॉलामध्ये अकरा रन बनवून चहलच्या बॉलिंगवर एल बी डब्ल्यू आउट झाला. त्याने एक चौकार व एक षटकारही मारला. त्यानंतर खेळायला आलेला आंद्रे रसल आणि सुनील नारायण हे दोघे काही आता थांबत नव्हते. तर इकडे सुनील नारायण हा चौकार आणि षटकार लावतच होता आणि नंतर चहलच्या एका ओव्हरमध्ये एक चौकार एक षटकार मारला आणि त्याच्यानंतर पुन्हा एक षटकार मारून तो शहाण्णव रनावरती पोचला. मात्र त्याच्यानंतरच्या बॉलवर पुन्हा एकदा त्याने चौकार मारून आपले पहिले शतक झळकावले आणि त्यासाठी त्याने त्यासाठी तो एकोणपन्नास बॉल खेळला होता. मात्र शतक बनवण्यासाठी त्याने अकरा चौकार व सहा षटकारही मारले. मात्र त्याच्यानंतर खेळत असलेला आंद्रे रसेल काही आज टिकू शकला नाही, कारण तो दहा बॉलमध्ये तेरा रन बनवत आवेश खानच्या बॉलिंगवर ध्रुव जुरेलच्या हाती कॅच आउट झाला. त्याने दोन चौकारही मारले. मग त्यानंतर मात्र सुनील नारायण हा जास्त काही खेळू शकला नाही, कारण ट्रेंट बोल्ट बॉलिंगला आलेला असताना त्याने त्याला क्लीन बोल्ड आउट केले. मात्र सुनील नारायण आपले काम करून गेला होता, कारण छप्पन्न बॉलामध्ये एकशे नऊ रन केले होते आणि त्यासाठी त्याने तेरा चौकार व सहा षटकारही मारले. मग त्यानंतर खेळायला आलेला रिंकू सिंग आणि व्यंकटेश अय्यर हे खेळत होते. मग व्यंकटेश अय्यर हा शॉट मारण्याच्या नादात सेनच्या बॉलिंगवर ध्रुव जुरेलच्या हाती कॅच आउट झाला. त्याने आठच रन बनवले, त्यासाठी एक चौकारही मारला. मात्र त्यानंतर दुसऱ्या साईडला खेळत असलेला रिंकू सिंग याने आज दोन षटकार मारले आणि त्यामुळे कोलकाता टीमचा स्कोर हा वीस ओव्हरमध्ये दोनशे तेवीसवर सहा असा झाला आणि रिंकू सिंग नऊ बॉलमध्ये वीस रन बनवून not out राहिला.
तर दुसऱ्या साईडला खेळायला आलेला रमनदीप सिंग हा एक बॉलमध्ये एक रन बनवून not out राहिला. तर इकडे राजस्थानतर्फे बॉलिंग टाकत असताना ट्रेंट बोल्ट आणि युजवेंद्र चहल यांनी प्रत्येकी एक विकेट, तर आवेश खान आणि कुलदीप सिंग या दोघांनी प्रत्येकी दोन विकेट घेतले. आता राजस्थान रॉयल हे लक्ष कशा प्रकारे प्राप्त करेल बरं हे बघणे रोमांचक ठरणार आहे. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.